त्याच्याच साहित्यामध्ये इतका सोपा मस्त असे केक तुम्ही पण बनवून पहा, नक्की बघा किती मस्त असा सॉफ्ट असा केक तयार झालेला आहे, मऊ. आणि काही बाहेरचं काही गोष्ट आणायच्या विकत पडत नाही, आपल्याकडे जे उपलब्ध आहे ना त्याच्यामध्ये होतं. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करू आणि लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याची खूप गरज आहे. इथे मी डिटेलमध्ये माहिती सांगते. एक वाटी भरून मी इथे रवा घेतलेली आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी साखर म्हणजे ही जे एक वाटी आहे ना ती पाव किलो इतका रवा त्याच्यामध्ये बसतो, तर तेवढी मोठी वाटी आहे ती. तर तेवढी वाटीमध्ये अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, एक चमचा विलायची पावडर आणि आपले एक छोटासा पिंच भरून इतका आपण मीठ घातलेलं आहे. ते मिक्सरमध्ये आपण फिरवून घेतलेलं आहे, बारीक पूर्ण वाटण करून घेतलेलं आहे. आणि शेजारी लहान बाळ असल्यामुळे मला ते तुम्हाला परफेक्ट दाखवता येत नाही, पण प्रत्येक गोष्ट तो उचलून आतमध्ये टाकत असतोय. तर इथे मी घेतलेले आहे एक तेवढीच वाटी, अर्धी वाटी भरून इथे आपल्या म्हशीच्या दुधाची मलई जी साई येते आपली ती घेतलेली आहे. आणि मी तेलाचा वगैरे वापर केला नाही, कारण म्हशीची जी साई घेतो त्याला ऑलरेडी आपल्या तूप तेलकटपणा खूप असतं, त्यामुळे मी तेलाचा वापर पुन्हा केलेला नाही आहे त्याच्यात. आणि ते आता आपण हे एका त्याच्यामध्ये घेतलेली आहे, अर्धी वाटी भरलेली आहे आणि ते आपल्याला एक वाटी भरून दूध लागणार आहे. तर त्यातला पूर्ण मी दूध ओतलेलं नाही आहे, थोडंफार शिल्लक राहिलेलं आहे, एक वाटीभर इतकं दूध लागलेलं नाही आहे. आणि हे आता बॅटर आपल्याला थोडंसं चमच्याने मिक्स करून मग मिक्सरला छान असं बॅटर फिरवून घ्यायचं आहे. आणि हे पहा एवढं दूध शिल्लक राहिलेलं आहे आपलं त्याच्यातलं. आणि आता आपण बॅटर मिक्सरला वाटून घेतलेलं आहे आणि वाटल्यानंतर हे चांगलं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये थोडासा एक अर्धा चमच्यापेक्षाही कमी आहे आपल्याकडं, तेवढा आपण हे खायचा सोडा वापरलेला आहे. आणि या पातेल्याला मी तेल लावून, मी पातेल्यामध्येच करणार आहे, या पातेल्याला तेल लावून त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स करून आपलं छान असं पातेल्याला लावून घेतलेलं आहे. <clears throat> आता याच्यामध्ये खायचं सोडा घालते आणि एकदा वाटलं तर मिक्सरला फिरवून घ्या तुम्ही, आणि नाही तर फक्त चमच्याने मिक्स करा छान असं खूप वेळ, आणि मग ते आपल्या पातेल्यामध्ये डायरेक्ट बॅटर तुम्ही ओतून घ्या. त्याच्या आधी काय करायचं आपण, त्याच्या आधी एक पातेल्यामध्ये बनवणार आहे आपण, ओव्हनमध्ये नाही बनवणार. तर तो पातेल्यामध्ये आपल्याला थोडंसं मिठाचे लेअर घालून त्याच्यावरती एक स्टँड ठेवायचा आहे आणि तो आपल्याला गरम होण्यासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि इथं पातेल्यामध्ये आपण हे ओतून घेतलेले बॅटर आपण जे केलेले आहे ते <coughs> छान पेस्ट तयार झालेले. आता या पातेल्यामध्ये छान असं आपण गरम करून घेतलेलं आहे. पहिलं गरम करून घ्यायचं आपण, जेव्हा बॅटर तयार करायला घेतो तेव्हाच हे आपण गरम करायला लावून घ्यायचं. आता हे पातेलं आतमध्ये ठेवायचं आपल्याला. साधारण 40 ते 45 मिनटं आपल्याला हे <coughs> मीडियम गॅसवरती केक आपल्याला वाफवून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला झाकण ठेवायचं आहे. वाटलं तर तुम्ही पातेल्यावरती, वाटलं तर तुम्ही आतल्या पातेल्यावरती पण झाकण ठेवू शकता. नंतर हे आपण 45 मिनिटानंतर चमचा घालून म्हणजे किंवा आपण सुरी घालून हे आतमध्ये चेक केले तर छान इथे सुरीच्या साहाय्याने आपण चेक करून घेतले. आता झाकण करून थंड करून घेतलेलं आहे पूर्णपणे आपण हे. आणि वरनं जो कलर आलेला आहे तसं कलर आला की समजायचं आपला पूर्ण पूर्ण थंड झाल्यानंतर मी साईडून पळीता घालून पूर्ण तो असा मोकळा करून घेतलेला आहे. आणि पूर्ण आपण पीठ लावलेलं असल्या कारणामुळे पातेल्याला कुठेही चिटकलेलं नाही आहे. आता हे पातेलं आपल्याला एका ताटलीवरती उलटं मारून घ्यायचं आहे आणि ते आपण पीठ लावल्यामुळे खूप इझिली निघून येतं. आणि पहा, आणि असं मस्त असं मऊ असं केक आपला रेडी आहे आणि तयार आहे. नक्की या पद्धतीने करून पहा, खूप टेस्टी होतो, मस्त असं लागतो. साईडने थोडंसं आपलं गव्हाचं पीठ लावलं आहे तर ते लागलेलं आहे, तर तुम्ही तेही पूर्ण हे झालेलं आहे, ते आपलं शिजलेलं असल्यामुळेच त्याचं काही एवढा इश्यू होत नाही आणि खूप छान लागतं. म्हणजे या पद्धतीने नक्की तुम्ही केक करून पहा आणि खूप सोपं आहे आणि करायलाही सोपं आहे आणि काही बाहेरच्या वस्तू आणून करायचं असं काही नाही. रवा आपल्या घरी असतो, साखरही असते, दुधाची मलाई आपल्या घरी शिल्लक असते, तर तीही वापरायची आणि नक्की करा. आणि कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या एका सबस्क्राईबची नक्की गरज आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद. Thank you. आणि इथे केक बघा खूप छान झालेला आहे, मस्त असा सॉफ्ट केक तयार झालेला आहे. एकदा तरी करून पहा आणि नंतर मला सांगा कसा झाले. आणि इतका सोपा आहे, 40 ते 45 मिनटं आपण सहज बाहेरून आणतो, त्याच्यापेक्षाही मुलांना आपण असं करून पोटभर देऊ शकतो. Thank you.